Sharad पवारांना Baramati मधनं संपवणार असं वक्तव्य चंद्रकांत पाटील यांनी काही दिवसांपूर्वी केलेलं होतं आणि त्याच वक्तव्याला अजित पवारांनी आज प्रत्युत्तर दिलंय. जी व्यक्ती निवडणुकीमध्ये उभीच नाहीये त्यांना पराभूत करायचं हे बोलणं योग्य नाही अशी प्रतिक्रिया अजित पवारांची आहे. दरम्यान अजित पवारांच्या नाराजी संदर्भातल्या वक्तव्यावर चंद्रकांत पाटलांनी बोलणं टाळलंय. काहीही प्रतिक्रिया न देता ते निघून गेले.
ते जे काही विधान केलेलं होतं त्या विधानात काही अर्थ नव्हता, काही तथ्य नव्हतं. नंतर आम्ही चंद्रकांत दादांना म्हणालो की दादा, तुम्ही आपलं पुण्यामध्ये बघा काम, मी काय असेल ते Baramati त आमचे कार्यकर्ते बघतील. साहेब उभे असतील तर ना. उभे कोण होते? सुनेत्रा पवार आणि सुप्रिया सुळे. त्याच्यावर पराभव या दोघां दोघींच्या पैकी एकाचा होणार आहे ना. पण ते बोलले ते चूक आहे, मान्य करतो ना. त्यांनी असं बोलायला नको होतं. जी व्यक्ती उभीच नाही त्यांना तुम्ही पराभूत करायचं म्हणता, हे बरोबर नव्हतं.
दादा, Ajit Pawar नाराज आहेत तुमच्या वक्तव्यावर. इकडे इकडे इकडे. चंद्रकांत दादा, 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 दोन मिनिटं फक्त. दादा, अजित पवारांनी नाराजगी व्यक्त केली दादा तुमच्या वक्तव्यावर. दादा, छोट.
बाबा चला, बाबा वेळ. ए, ऐसा करो, अपने पीछे मध्ये बाबा या बाबा.
नाही, बाबा नाही सर, सर सगळं नाही बोलायचं.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.